आज दिनांक सतरा जुलै रोजी अमरावती शहरातील पीकेव्ही कॉलनीमध्ये पर्यावरण संव संवर्धन अभियानाअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. एकीकडे सरकार मोठ्या प्रमाणात करोडो रुपये खर्च करून वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करत आहे, मात्र संस्थेच्या माध्यमातून, कॉलनीच्या माध्यमातून, समाजसेवकांच्या माध्यमातून हे वृक्षारोपण आज अमरावती शहरातील पीकेव्ही कॉलनीमध्ये सुरू आहे. या संदर्भात आपल्यासोबत कुकळीजी जे आहे येथील त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बापूरावजी तालन आहे जे समाजक्षेत्रात सदैव काम करत असतात. नंदिनी घोरमाडे आहे. अनेक मान्यवर, अनेक महिला, अनेक छोटी पार्टी इथं उपस्थित झाली आहे. वृक्षारोपणाचं किती महत्त्व आहे हे या कार्यक्रमावरून दिसतं आहे. या संदर्भात आपल्यासोबत कुकळे सर बोलणार आहे.
नमस्कार. पर्यावरण संवर्धन अभियान ही अभियानाची जी मुहूर्तमेढ आहे याच्या मागची मुख्य पार्श्वभूमी जी आहे, आज दिवसेंदिवस वातावरणामधले जे बदल आहेत, हवामानामधले जे बदल आहेत, ह्या सर्व गोष्टींना आपण त्रस्त झालो आहोत. पण नेमकं शासन पण पर्यावरणाबाबतीत काम करतं, समाज पण पर्यावरणाच्या बाबतीत काम करतं, पण त्याचे परि विशेष परिणाम दिसत नाही. आज ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर प्रत्यक्ष मानवानी याच्यामध्ये हस्तक्षेप केल्यामुळं ह्या सर्व गोष्टी पुढे आलेल्या आहेत आणि मग मानवच याला दुरुस्त करू शकतो. आम्ही भारतीय जनसांस्कृतिक चळवळ ही चळवळ प्रबोधनाचं काम, सांस्कृतिक राजकारण प्रस्थापित करण्याचं काम ह्या सर्व बाबतीत करतात. ह्याचे मार्गदर्शक प्रकाशजी मानेकर आहेत, प्र प्राध्यापक शुक्ला आहेत, त्यानंतर विविध संस्था, विविध संघटना, विविध तज्ज्ञ याच्यामध्ये आहेत. आणि मग प्रत्यक्षात वृक्ष संवर्धन, वृक्ष लावणं सोपं आहे, त्याचं संवर्धन करणं, त्याचं संगोपन करणं, त्याचबरोबर बीज संकलन करणं, रोपट्याचं वाटप करणं, रोपटे तयार करणं, रेनवॉटर हार्वेस्टिंग करणं, ह्या सर्व बाबी प्रत्यक्ष लोकांपर्यंत गेल्या पाहिजे.
आपण आपण काही काही झाडं लावण्यात लावलेले आहे आणि याचं आता संवर्धन कसं करायचं हे कोणाला आपण झाडं जसं आपण दत्तक देतो असं दिलेलं आहे का, ज्यांना हे झाडं शंभर टक्के वाचेल याची हमी आपल्याकडे आहे का?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अभियान सुरू आहे आणि या अभियानाअंतर्गत अमरावती जिल्ह्यामध्ये बावीस, त्याच्यामध्ये सोळा शहरी भागामध्ये आणि इतर ग्रामीण भागामध्ये अभियानाचं वृक्षारोपण झालेलं आहे. पण हे करत असताना आम्ही पद्धतच ती केलेली आहे. ज्या ठिकाणी महिला बचत गट आहेत त्या बचत गटाला, एका बचत गटाला एका झाडाचं संगोपनाची जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे दहा महिला असतील तर त्या दहा महिला वर्षभर त्या झाडाचं संगोपन करतील. एखाद्याच्या घराजवळ झाड लावलं आहे तर तिथे आम्ही वस्ती कमिटी केलेली आहे. आज या कॉलनीमध्ये, पीकेव्ही कॉलनीमध्ये सर्व नागरिकांची एक वस्ती कमिटी आहे. प्रत्यक्ष ते या झाडाचं वृक्षारोपण जर झालं तर वाढदिवससुद्धा साजरा करतील.
आपण आजचा दिवस निवडला आहे. आज आषाढी एकादशी आहे, अनेक लोक विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरपूरला गेले आहे. आज मंदिरात पूजा या निमित्त आपण हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला.
आषाढी एकादशीचं निमित्त तर आहेच, पण आज दुसरा दिवससुद्धा आहे, आज मोहरम ताजी आहे. या सर्व दृष्टिकोनातनं एक धर्मनिरपेक्ष विचारातनं आजचाही दिवस नाही, प्रत्येकच दिवस हा चांगला आहे आणि त्या दृष्टीनं अभियानाचं काम सुरू आहे.
आपल्यासोबत बापूरावजी तालन आहे, जे केंद्रीय मानव अधिकार राष्ट्रीय सुरक्षा संघटनचे विदर्भाचे सल्लागार समितीचे अध्यक्ष आहे. ते आपल्या या वृक्षासंदर्भात समाज आणि समाजक्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे, ते बोलणार आहे.
आज <clears throat> या संदर्भात जे अभियान राबवत आहे ही टीम ही फार मोठी चळवळीची टीम आहे. या टीममध्ये आमच्या महिलामध्ये हर्षाताई सगळे आहे, बाकी इतर महिला आहे आणि वाडेकर साहेबांच्या सांगण्यावरून या इथं आपल्याला वृक्षारोपण घ्यायचं आहे. त्यांना सांगितलं काय हरकत नाही, आमच्या कॉलनीमध्ये अवे- जागा अवेलेबल आहे, आमच्या कॉलनीतील सर्व सहकार्य करणारे लोक आहे, तर या माध्यमातून ते आज वृक्षारोपण इथे ठरलेलं आहे आणि सर्वांच्या सहकार्यानं हा सुंदर असा कार्यक्रम इथे पार पडला. त्याबद्दल मी त्या सर्व टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो.
आज पी के कॉलनीमध्ये ग्रामस्थ मोठ्या संख्येत वृक्षारोपण करण्याकरता उपस्थित झालेले आहे. आषाढीचाही आहे आणि मोहरमचाही एक उद्देश इथे साधला आहे आणि वृक्षारोपण हे महत्त्वाचं आहे. हे आज येथील पी के कॉलनीतील नागरिकांनी दाखवून दिलेलं आहे. अनेक प्रकारच्या महिला इथे उपस्थित आहे. छोटे पार्टी, बच्चे पार्टी वृक्षारोपण करताय.
यावेळी पी के कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची झाडे लावण्याकरता उपस्थिती होती. यात महिला वर्ग, युवा वर्ग, लहान मुलेसुद्धा उपस्थित झाले होते. तर केंद्रीय मानव आयोगाचे बापूरावजी तालन, प्रतापजी काळे, नंदिनी घोरमाडे ह्यासुद्धा यावेळी उपस्थित झाल्या होत्या. मोठ्या प्रमाणात वृक्षारोपी प्रेमी यावेळी वृक्षारोपणाकरता पी को ए कॉलनीत उपस्थित झाल्या व वृक्षारोपण लावण्यात आले. यावेळी प्रतिक्रियासुद्धा देण्यात आल्या.